Nashik च्या मालेगावात 16 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार. मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकरी उद्योजकाला तिप्पट परतावा देण्याचा आमिष दाखवून 50 लाख रुपयांचा गंडा. सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. एसटी विभागातील अधिकारी सचिन चिखलेवर आणखी एक गुन्हा दाखल. चिखलेकडून नोकरीचा आमिष दाखवून 97 लाखांना गंडा घातल्याचं उघड. बुलढाण्यातील पीपल्स रिपब्लिकन पार्टी कवाडे गटाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ साळवे यांच्यावर हल्ला. दगडफेक करून गाडीची तोडफोड, एकाला अटक. अमरावती शहरात गवळीपुरा भागात पोलिसांची धाड. कारवाईत मोठा शस्त्रसाठा जप्त. 6 तलवारी, 11 चाकू, कोयते यासह 1,30,000 मुद्देमाल जप्त. मावळातील उर्से गावातील घरफोडी प्रकरणातील 4 चोरट्यांना पकडण्यात यश. चोरट्यांकडून 25,32,000 रुपये किमतीचे 35.6 तोळे सोने जप्त. पंढरपूर शहरातील कुंभार गल्लीमध्ये आई आणि मुलाची घरात निर्घृण हत्या. धारदार शस्त्रानं वार करत हत्या. हत्येचं कारण अस्पष्ट. पोलिसांकडून तपास सुरू. पुण्यातील आंबेगाव पठार परिसरात 50 लाख रुपये असलेली बॅग पळवली. चोरीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. सोलापूरच्या विंचूरमध्ये 18 वर्षीय महाविद्यालयीन तरुणीने गळफास घेऊन संपवलं जीवन. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट.